नमस्कार सेवक बांधवांनो, मी नागेश. आज आपला स्वतःचाच अनुभव मी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय किंवा हा पूर्ण अनुभव ऐकल्याशिवाय कुणीही याला बंद करू नये. तर मी माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे. हा ताजा अनुभव आहे अकराव्या महिन्याच्या तेवीस तारखेचा, तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. मी देवाळीवरून रात्रीला नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान मी घरी आलो. माझ्या स्वतःच्या निवासस्थानी उसारा या ठिकाणी आलो आणि असंच घरी आल्याच्या नंतर माझ्या परिवारातले सगळे लोक जेवण करून आराम करत होते. माझी आई आपल्या खोलीमध्ये आराम करत होती, माझी पत्नी, माझा मुलगा आणि माझी मुलगी. ते जेव्हा आपल्या खोलीमध्ये आराम करत होते तर मी याच हॉलमध्ये बसून एक व्हिडिओ म्हणा एडिट करत होतो किंवा पोस्ट करत होतो. तर मला वाजले अकरा आणि अकरा वाजताच्या दरम्यान मी माझ्या बेडरूममध्ये गेलो तर लाईट ऑफ होती. बेडरूममधले लाईट ऑफ होती. मी दरवाजा जसं खोललं आणि जसा त्या दरवाज्यातून पाय घातलं तसाच माझ्या डाव्या पायाच्या चौथ्या अंगठीला एक काटा गडला, सारखा असा काटा टोचल्यासारखा वाटला. तर मी त्या पायाला झटकलं झटकलं तेव्हा असा त्या अंधारामध्येच, कारण की एक लाईट असते, त्या लाईटवर कापड असते ना, तर थोडं थोडं असं होतं. तर ते जेव्हा पाय झटकलं मी, काटा गडला, तर मला वाटलं काही गडलं असेल. तर मी त्याला जेव्हा झटकलं तर असा एक लंबा, इतका इतका लंबा असा काहीतरी काळा काळा दिसला. तर मी त्या बाजूला दरवाजातून त्या बाजूला कुदलं आणि सर्वात आधी पहिले मोठा लाईट चालू केला. जसा मोठा लाईट चालू केलं तर मला काय घडलं किंवा कशाने चावलं तर नाही म्हणून मी बघायला बसलो. तर मी बघायला बसलो तर मोठा विंचू, त्याला मेहदल म्हणतात, काळा काळा एकदम असा मोठा जात आणि असा तो बघत होता, असं टर्रावून बघत होता, असा एकदम असा एका जागेवर असा. तर जसं मी पाहिलं मेहदल, तसंच लोक काय म्हणतात की मेहदलचा माणूस मेहदल खूप चढते, फेस टाकते, असे लोकांचे विचार, हे लोकांचे विचार होते. तर मी जसं पाहिलं की मला मेहदलनं चावलं तर मी दुसरा कोणताही नाव न घेता बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी हाच जाप करायला बसलोय. मी ना माझ्या पत्नीलाही उठवलं नाही, आईलाही उठवलं नाही.
तर मी जेव्हा बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी जाप करत होतो तर हा आवाज माझ्या पत्नीच्या कानी पडला आणि माझी पत्नी झोपेतून जागी झाली. काय झालं काय झालं काय झालं म्हणतो. मग तिकडे आई पण उठून कमऱ्यातून आली. तर आईला बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी म्हणत मी आईला म्हटलं, आई बाहेरून काडी घेऊन ये, एक काठी घेऊन ये. तेव्हा माझी आई बाहेर गेली आणि शोधाशोध केल्याच्या नंतर एक काठी आणलं, असं ठोकर दांडवानं. तिला वाटलं अजून दुसरा काय आहे ना काय नाही, तिला थोडी माहीत होतं की मला मेहदलनी मोठ्या विंचूने डंक केला आहे म्हणून. तर मी बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी करत होतो. माझी आई काडी घेऊन आली आणि माझी आईने काडी घेऊन आल्याच्या नंतर मी त्या लाठीने सर्वात आधी बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी म्हणत त्या मोठ्या विंचूला, त्या मेहदलला मी त्याच ठिकाणी मारलं. आणि मारून झाल्याच्या नंतर बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी म्हणत माझ्या पत्नीला म्हटलं, एक रस्सी दे, एक रस्सी दे किंवा एक रुमाल दे. तिने एक रस्सी दिलं आणि मी पायाला थोडा घट्ट बांधून घेतलं. मला शाळेमध्ये शिकत असताना प्रथम उपचारामध्ये सांगितलं होतं सातव्या वर्गात विज्ञानाच्या गुरुजींनी की जर सापाने चावलं म्हणे तर ज्या ठिकाणी चावलं त्याच्यापेक्षा वरती एक रस्सी कसून बांधून घ्यायची आणि जर साप असेल तर नवीन ब्लेडने त्याला कट करून घ्यायचं, म्हणजे तो ब्लड निघाला पाहिजे. हा प्रथम उपचार त्यांनी सांगितलं होतं. तर मी तसं काही केलं नाही, फक्त मी रस्सी बांधली आणि मग त्या मारलेल्या मोठ्या विंचूला काढून घराच्या बाहेर काढलं आणि मग त्याला मी बाहेर फेकलं. फेकल्याच्या नंतर याच हॉलमध्ये, ज्या ठिकाणी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे याच हॉलमध्ये त्या खुर्चीवर बसलो. त्या खुर्चीवर बसलो. माझी पत्नी म्हणते हॉस्पिटलला जा, हॉस्पिटलला जाऊ आपण किंवा हॉस्पिटलला जा. आई थोडी घाबरल्यासारखी झाली, कारण की मेहदल आहे आणि ज्या कुणाला माहीत आहे याचा कशी चढते तर त्यांना चांगल्यानंच माहीत आहे की मोठा विंचू म्हणजे मेहदल कशी चढते. मी काही न घाबरता आपला बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी जाप करत मी सर्वात आधी बाबा हनुमानजी फू नावानं एक्केचाळीस फूक मारला. सर्वात आधी बाबा हनुमानजी फू म्हणून एक्केचाळीस फूक मारलं. दहा मिनिटाच्या नंतर एकवीस फूक मारलं. सर्वात आधी एक्केचाळीस फूक, दहा मिनिटानंतर एकवीस फूक, परत दहा मिनिटानंतर अकरा फूक, परत दहा मिनिटानंतर सात फूक आणि परत दहा मिनिटानंतर तीन फूक मारलं. आणि एक ते दीड तास मी त्याच ठिकाणी त्या खुर्चीवरच बसून होतो. एक ते दीड तास मला काहीच असं वाटलं नाही की मला कोणी चावलं आहे की काय आहे, असं काहीच वाटलं नाही. तर मी घरच्या लोकांना म्हटलं की जा तुम्ही आता आराम करा, मी याच ठिकाणी त्या बेडवर आराम करतो. आणि सर्व आपल्या कमऱ्यातच झोपले आणि मी आपल्या बेडवर झोपलो. त्याचवेळी माझ्या मुलीची प्रकृती खराब झाली, पण भगवंताच्या कृपेने ना तिला डॉक्टरकडे जावं लागलं ना मला डॉक्टरकडे जावं लागलं. आणि त्या रात्री असं समजा एक अनुभवच, हा एक अनुभवच घडलं की होऊ शकते बा त्यावेळेस माझ्या मला जर मेदलनं चावलं नसतं तर माझ्या मुलीला झोपीमध्ये काही त्रास आहे हा माहीत झालं नसतं, त्या कारणास्तवही तो होऊ शकतो. पण मेहदल जेव्हा माणसाला चावतो तर मेहदल किंवा विच्छू इतका नाचवतो म्हणतात, पण भगवंताच्या कृपेने या एक्केचाळीस एकवीस अकरा सात तीन या तीर्थामध्ये मला मेहदलचा जहर काहीच चढला नाही आणि मला सुख आणि समाधान असं असं वाटलंच नाही की मला काही झालं आहे बा. आणि मी सर्व मस्तपैकी चो आणि तो एक म्हणतात की आता चावली तर चोवीस तास त्याच्या झुंझुना असते, मला असं काहीच घडलं नाही. हा माझा ताजा अनुभव आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीसचा. आणि बाबा हनुमानजीचा नाव घेत असताना जेव्हा तिने मला चावला तेव्हापासूनच मी बाबा हनुमानजी बाबा हनुमानजीचा जाप केलं. म्हणून मला त्या भगवंताच्या नावाने किंवा त्या बाबाच्या विश्वासाने मला माहीत हो मला माहीत आहे की भगवंत माझा माझ्या जवळ आहे, मला काही होऊ शकत नाही, माझा भगवंत मला काही होऊ देणार नाही. हा माझा विश्वास होता आणि त्या विश्वासावर मी माझ्या परमेश्वराने मला खरं ठरवलं. हाच माझा सत्य अनुभव आहे. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.